जामखेड शहरातील पारनेर तालुका सैनिक सहकारी बँकेच्या ठेवीदारांनी अफवांवर विश्वास ठेवू नये. आपल्या ठेवी सुरक्षित आहेत. ज्यावेळी आपण गरज असल्यास त्यावेळी बँकेच्या वेळात आपण आपल्या ठेवी काढू शकता, असे आवाहन पारनेर बँकेचे संचालक दत्तात्रय सोले पाटील व व्यवस्थापक सुनील आंग्रे यांनी ठेवीदारांना केले आहे.
सैनिक सहकारी बँकेचा सध्याचा संचालक दत्तात्रय नामदेवराव सोले पाटील असे आवाहन करतो की या ठिकाणी ज्यांना ठेवीदारांना पैसे लागत असतील त्यांनी 10 ते बँकेच्या वेळी 10 ते 4 वाजेपर्यंत पैसे घेऊन जाण्यास हरकत नाही. आमच्यावर विश्वास असेल तर बँकेत पैसे तुम्ही ठेवू शकता. आमचं कर्ज वाटप हे इथं 30 ते 40 कोटी रुपये मार्केटमध्ये आहे जामखेडच्या. आणि आज जर ठेवी म्हणलं तर 20-25 कोटी रुपये आमच्याकडे आहेत. तरी पण आम्ही ज्या वेळेला आम्ही फाईल बनवतो त्यावेळेला शासकीय कर्मचारी आणि मॉर्गेज शिवाय लोन देत नाही. शासकीय कर्मचारी जामीनदार घेत असतो. त्यामुळं तुम्ही काही गडबडून जाण्याची गरज नाही. सभासदांनी हा विश्वास ठेवावा हीच आमची नम्र विनंती. सकाळी आमच्या बँकेत टाइम 10 ते 4 वाजेपर्यंत ठेवीदारांनी ज्यांना पैसे लागते त्यांनी त्यांचे पूर्ण पैसे घेऊन जाऊ शकतात. आमच्यावर विश्वास असेल तर पैसे इथं ठेवायला अडचण येणार नाही. आम्ही त्यात आम्ही सक्षम आहोत. आमच्या ब्रँचेस आहेत, काय अडचण नाही. पैशाची व्यवस्था आम्ही पूर्ण केलेली आहे. ठेवीदारांनी फक्त अफवेला बळी न पडता ह्याच्यात जरा ठेवीदारांनी बी सहकार्य थोडं केलं पाहिजे, कारण की आमचे त्यांचे ऋणानुबंध 20-25 वर्षापासून आहेत. आम्हाला बी ठेवीदारांचं नुकसान होऊ नये असं नेहमीच वाटतं आणि पुढं बी वाटणार आहे. त्यांचे पैसे त्यांना जर लागत असतील तरच न्यावे. त्यातून एक स्वीकृतदर्शी तुम्हाला एक सांगण्यात मला समाधान वाटेल की ज्ञानराधा ही मार्केटमध्ये पैसे त्यांनी दिले नाही कुणाला, ठेवी गोळा केल्या. पण आज आमच्या 30-40 कोटी रुपये आमची मार्केटमध्ये आहेत जामखेड शहरात आणि ठेवी ह्या 24 किंवा 25-26 कोटी रुपये आहेत. तर त्यामुळं आम्हाला ठेवीदारांना पैसे देण्याची काहीच अडचण नाही आम्हाला आज, कारण की आमच्याकडं आत्तापर्यंत आत्ता आज ताग आहेत 58 कोटी रुपये वाटप करू शकतो. त्यामुळं इथं काही गैरसमज झालेला असेल ठेवीदारांचा तर त्याबद्दल त्यांचा गैरसमज आम्ही दूर करणे पैसे आमच्याकडे आहेत.
मी सुनील भीमाजी आंग्रे, सैनिक बँक शाखा व्यवस्थापक, जामखेड.
अशी आवाहन करतो की काही घाबरण्याचे कारण नाही आहे. ही निष्कारण अफवा उठलेली आहे आणि अफवेमुळं हे लोक आमच्याकडे येते. जरी आमच्याकडे सर्व लोक येत असले तर प्रत्येकाचं पेमेंट आम्ही देत आहे आणि देणार आहोत. तर बँकिंग टायमिंगमध्ये जरी आले तरी प्रत्येकाचं पेमेंट देऊ. घाबरण्याचं काही कारण नाही. ह्या अफवेला, कोणत्याही अफवेला बळी पडू नये.